तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
तुम्हीही थंडीत जिम लावण्याचा विचार करताय का? मग ही बातमी नक्कीच पहा. थंडी सुरू झाली की अनेक जण जिम लावतात किंवा सकाळी लवकर उठून जॉगिंगला जातात. पण शरीराला सवय नसताना थंडीच्या दिवसात असा अचानक व्यायाम सुरू केल्यानं हार्ट अटॅक येऊ शकतो, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. थंडीत हार्ट अटॅक येण्याचा धोका सर्वाधिक असल्याचं इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर नितीन रेड्डी यांचं म्हणणं आहे. त्यामुळे थंडीत हृदयरोगी आणि वृद्धांनी जास्त काळजी घेण्याचं आवाहन डॉक्टरांनी केलंय. थंडीच्या दिवसात आपल्या रक्तवाहिन्या शरीर गरम ठेवण्यासाठी आकुंचन पावतात. अशा वेळी आपले हृदयाचे ठोके वाढतात आणि ब्लड प्रेशर वाढून हार्ट अटॅक येण्याचा धोका सर्वाधिक असतो, अशी माहिती त्यांनी दिली. थंडीच्या दिवसात अनेक जण नव्यानं जिम लावतात, जॉगिंग सुरू करतात. अशा लोकांच्या शरीराला व्यायामाची सवय नसते, पण अचानक व्यायाम सुरू केल्यानं हृदयाचे ठोके वाढून हार्ट अटॅक येऊ शकतो, अशी भीती डॉक्टर रेड्डी यांनी व्यक्त केली.
थंड असल्यामुळे हार्ट अटॅकचे इन्सिडेन्सेस नॉर्मल सीझनपेक्षा जास्त असतात, कारण थंडीमुळे आपल्या शरीरात जे बारीक रक्ताचे वाहिनी असतात त्याचा कन्स्ट्रिक्शन होते, कारण हीट कन्झर्व करण्यासाठी बॉडी जर थंड होते ना, तर बॉडीमध्ये स्मॉल स्मॉल हातामध्ये किंवा पायामध्ये जे नसं असतात ते कन्स्ट्रिक्ट होतात आणि ते हीट कन्झर्व करण्यासाठी कन्स्ट्रिक्ट होतात. आणि जेव्हा ते कन्स्ट्रिक्ट होतात तर आपलं ब्लड प्रेशर वाढते आणि हार्टचे, हृदयाचे ठोकांचं जे रेट असते 72 पर मिनिट, ते पण वाढते. तर हार्टवर एक्स्ट्रा लोड येते. तर असं होण्याने काय होते की ज्यांना ऑलरेडी को एक्झिस्टिंग हार्टचे प्रॉब्लेम आहेत किंवा हार्टचा इतर आजार आहेत किंवा ब्लॉकेजेसचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्यामध्ये हे सिमटम्स ॲग्रवेट होतात. थंडीच्या सीझनमध्ये नवीन नवीन जिम चालू करणं किंवा अचानक जॉगिंग चालू करणं, ज्याचा आपल्याला बॉडीला सवय नसते, तसं स्ट्रेनस ॲक्टिव्हिटीज पण लोकं करतात आणि त्यामुळं स्टेबल प्लाक जे असतात, म्हणजे स्टेबल ब्लॉक जे असतात, ते पण कधी कधी रप्चर होऊन ॲक्यूट हार्ट अटॅक येण्याचे इन्सिडेन्सेस फार आम्ही पाहिले आहे. आणि यंग पेशंट्समध्ये पण आजकाल जिम करताना किंवा जॉगिंग करताना अचानक हार्ट अटॅक येऊन हॉस्पिटलमध्ये येतात. आता सध्या ह्या विंटर सीझनमध्ये temperatures as low as 13 degree Celsius पण अंबरनाथ, कल्याण, उल्हासनगरमध्ये रेकॉर्ड झालेले आहेत. तर असल्या एक्स्ट्रीम टेम्परेचरमध्ये जे वयस्कर लोक आहेत किंवा ज्यांना ऑलरेडी हार्टचे इलनेस आहेत किंवा लंग्सचे पण प्रॉब्लेम आहेत, त्या लोकांना थोडेसे प्रिकॉशन घ्यावं लागणार. मी असं नाही बोलत की त्यांनी बाहेर अजिबात निघायचं नाही, पण प्रॉपर वॉर्म क्लोदिंग घ्या. जास्त स्ट्रेनस एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी करून, म्हणजे गार वाटते म्हणून जास्त स्ट्रेनस ॲक्टिव्हिटीजमध्ये इंडल्ज होऊ नका. आणि ज्यांना ऑलरेडी कोएक्झिस्टंट लंगचे किंवा हार्टचे प्रॉब्लेम आहेत, त्याने असे एक्स्ट्रीम थंड एन्व्हायरमेंटमध्ये बाहेर निघताना वुलन क्लोदिंग वगैरे घालून, वॉर्म क्लोदिंग घालून बाहेर निघावं लागणार, कारण त्याने मी जसं सांगितलं आहे, ब्लडचे वॅसोकन्स्ट्रिक्शन होऊन बीपी वाढून हार्टवर स्ट्रेस येण्याची शक्यता जास्त असते. आणि ह्या पेशंटना कधीकधी असल्या सीझनमध्ये लंग्स इन्फेक्शन किंवा अस्थमाचा एक्झॅसर्बेशन होण्याचे चान्सेस वाढते, ज्याने बॉडीमध्ये ऑक्सिजनेशन कमी होते आणि ऑक्सिजनेशन कमी होण्याने डायरेक्ट हार्टचा पण कनेक्शन असते, ज्याच्याने पण हार्टचे आजार पण वाढण्याची शक्यता जास्त असते.
थंडीच्या दिवसात ज्यांना हृदयरोग आहे अशांनी आणि वृद्धांनी जास्त काळजी घेण्याची गरज असून गरम कपडे घातल्याशिवाय अजिबात बाहेर पडू नका, असंही डॉक्टर नितीन रेड्डी म्हणाले. इतकंच नव्हे तर थंडीत अतिगरम पाण्याने अंघोळ केल्याने सुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो, असं सावधगिरीचा इशारा त्यांनी दिलाय. त्यामुळे थंडीत आपण काहीतरी अचाट साहस करायला जात असाल तर वेळीच सावध व्हा. Bureau report, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.